shravan महिना आला की महिलांची रक्षाबंधनाची लगबग सुरू होते. Rakshabandhan हा सण दरवर्षी shravan महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात. हा सण हिंदूंमध्ये अधिक लोकप्रिय असला तरी जवळपास प्रत्येक धर्मात, जातीमध्ये या सणाचा आदर पाहायला मिळतो. खरं तर या दिवशी बहिणी आपल्या भावावर प्रेम व्यक्त करतात आणि आपल्या भावाकडून आपल्या रक्षणाची शपथ घेतात. लहान शाळेत जाणाऱ्या पोरी थोडे थोडे करत पैसे जमवतात आणि भावाला एकदम भारीतली राखी घेऊन येतात. कॉलेजमधल्या पोरी भावाला मॉलमध्ये घेऊन जाऊन कशा कशासाठी लुटायचं ह्याचं प्लॅनिंग करत असतात. तर लग्न झालेल्या बिचाऱ्या भावाला यावर्षी तरी भेटता यावं अशी आशा लावून बसलेल्या असतात. थोडक्यात shravan महिना आला की या भावा बहिणीच्या सणामुळे आपल्या भारतीय घरांमध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण असतं. आता हाच रक्षाबंधनाचा सण 2 दिवसावर येऊन ठेपलाय. तर म्हटलं रक्षाबंधनाविषयीची सगळी माहिती तुम्हाला सांगावी, म्हणजे इतिहास, रीती, प्रथा काय आहेत. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहत आहात Daily Sagar. सगळ्यात आधी समजून घेऊ रक्षाबंधनाचा इतिहास काय आहे. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा म्हणजेच राखी इंद्राच्या हातावर बांधली. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. आणि दुसरं म्हणजे हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात, जे एक महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवाची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान कृष्णाने अनावधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. त्याचबरोबर हा सण साजरी करण्याचा हेतू आणि महत्त्व काय आहे हे पाहूयात. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजेच भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यात्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वास्त्र फला क्रिया. याचा अर्थ म्हणजे ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान, सन्मान, सत्कार होतो तेथे सुशील, गुणी व उत्तम मुलं होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणीपासून समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न ह्या सणाद्वारे केला जातो.
राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे. खरं तर आता बदलाची आवश्यकता आहे. तो बदल म्हणजे रक्षाबंधनाच्या या सणाला बहिणींनी नेहमीच आपल्या भावांकडून रक्षणाचे वचन घेतले आहे. पण यावर्षी लोकांनी स्वतःला वचन देण्याची गरज आहे की त्यांनी आपल्या बहिणींना इतके सक्षम बनवावे की त्या प्रत्येक चढ उतार, वाईट टप्पे आणि जीवनातील संघर्षांना स्वतःहून तोंड देऊ शकतील. मुलींना शिक्षित करा आणि त्यांना आदर द्या. आजच्या युगात मुली प्रत्येक क्षेत्रात मुलांपेक्षा पुढे आहेत. अशा परिस्थितीत त्यांचे मनोधैर्य खच्ची करण्याऐवजी त्यांना सक्षम करण्यासाठी पावले उचला, जेणेकरून मुली प्रत्येक वेळी आपल्या वडिलांचा, देशाचा आणि समाजाला अभिमान वाटावा अशी संधी देत राहतील. त्यामुळे भावांनो, स्वतःच्या बहिणीसोबतच समाजातल्या इतर बहिणींना पण तोच आदर द्या. दैनिक सागरकडून तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.